अकोले तालुक्यातील एका यूट्यूब चॅनलच्या प्रतिनिधीवर संगमनेर तालुका पोलीस ठाण्यामध्ये खंडणीचा गुन्हा दाखल झालाय. वडगाव पान येथील शिवम राजेंद्र गडगे यांच्या फिर्यादीवरून भाऊसाहेब साळवे नामक अकोलेच्या पत्रकारावर गुन्हा दाखल झालाय. दत्तदिगंबर सेवाभावी संस्थेतील काही व्हिडिओ आणि ऑडिओ काढून त्या सह्याद्री एक्सप्रेस या यूट्यूब चॅनलवरती प्रसारित करून बदनामी केल्याप्रकरणी आणि या क्लिप्स माध्यमांमध्ये प्रसारण करण्याची भीती दाखवून साळवे यांनी फिर्यादीकडे 10 लाख रुपयांची मागणी केली होती. अकोले येथील भाऊसाहेब साळवे यांच्या सह्याद्री एक्सप्रेस कार्यालयात संगमनेर तालुका पोलिसांनी सापळा लावून फिर्यादीकडून 4 लाख रुपये घेताना या पत्रकाराला रंगेहात पकडलाय. तर संगमनेर तालुका पोलीस ठाण्यामध्ये खंडणीचा गुन्हा दाखल झाल्यामुळे अकोले तालुक्यातील पत्रकारांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. या गुन्ह्यातील आरोपी भाऊसाहेब एकनाथ साळवे, राहणार टाकळी, तालुका अकोले यानं सदरची खंडणी रक्कम 4 लाख रुपये ही त्याच्या न्यूज सह्याद्री एक्सप्रेस कार्यालय अकोले येथे फिर्यादी यांना घेऊन बोलावल्यामुळे या ठिकाणी फिर्यादी, पंच आणि पोलीस स्टाफ यांनी सापळा लावून आरोपीला रकमेसह ताब्यात घेतलंय. तर पुढील कारवाई तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.